Ho'oponopono आणि EFT तुम्ही वेल्थ क्रिएशनसाठी कशा पद्धतीने वापरू शकता याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्याला क्लिक करा आणि बेल आयकॉन पण हिट करा. जे काही मी व्हिडिओज इथं बनवत असतो ज्याच्यातून तुम्हाला आर्थिक स्टेबिलिटीकडे जाण्यास मदत होऊ शकते, तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale, मागची 22 वर्ष फायनान्शियल लिटरसी या माध्यमातून लोकांना आर्थिक स्टेबिलिटी मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. आजचा आपला जो विषय आहे तो ho'oponopono ही हवाई टेक्निक, ह्यू लेन या व्यक्तीनी याच्यावरती खूप सारं काम केलं आहे आणि त्यांच्याबद्दलची एक स्टोरी मी या ठिकाणी सांगणार आहे. त्या टेक्निकचं सायंटिफिक एलॅबरेशन इथं मी करणार आहे. कशा पद्धतीने तुमच्यासाठी वेल्थ क्रिएशनला किंवा पैसे अट्रॅक्ट करण्यासाठी कामाला येऊ शकते ho'oponopono याच्याबद्दल बोलणार आहे. आणि त्याच्यानंतर EFT म्हणजे इमोशनल फ्रीडम टेक्निक याच्याविषयीसुद्धा बोलणार आहे. तुमचे पैशाबद्दलचे जे काही इमोशनल निगेटिव्ह इमोशन तुमच्या आतमध्ये असतील ते कशा पद्धतीने रिलीज केले म्हणजे मनी फ्लो तुमच्या आयुष्यामध्ये फार चांगल्या पद्धतीने येऊ शकतो याच्यावरती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. दोन्ही टेक्निक एकत्र वापरता येतील याच्यासाठी एकत्र सांगतोय. हवं असल्यास याचे वेगळे व्हिडिओ, EFTचा एक वेगळा व्हिडिओ आणि ho'oponoponoचा एक वेगळा व्हिडिओसुद्धा मी बनवून टाकेल. पण मला असं वाटतं दोन्हीचा एकत्र जर वापर केला तर जास्त बेटर रिझल्ट किंवा फास्ट रिझल्ट येऊ शकतात. That's why both are together. Video थोडासा मोठा होऊ शकतो, पण हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ho'oponopono. आता ho'oponopono काय भानगड आहे, तर असं म्हटलं जातं की हवाईमध्ये ह्यू लेन नावाचे डॉक्टर होते आणि त्यांना एका हॉस्पिटलचं इन्चार्ज करण्यात आलं. आता या हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण होते ते मनोरुग्ण होते आणि ते हिंस्र होते, म्हणजे ते मारामारी किंवा असे ॲग्रेशनवाले रुग्ण होते. तिथं कोणताही स्टाफ टिकत नव्हता किंवा त्यांना साखळदंडात बांधून ठेवावं लागत होतं, त्यांच्यावरती कोणताही इलाज काम करत नव्हता आणि तिकडे सगळेच लोक वैतागलेले होते. अशा वेळी या डॉक्टरांची तिथं नियुक्ती होते आणि ते तिथं जातात. तिथंच गेल्यानंतर ते कुठल्याही पेशंटकडे जात नाहीत, कुठल्याही मनोरुग्णाकडे जात नाहीत, त्याची कोणती ट्रीटमेंट करत नाहीत, कुठल्याही गोळ्या त्याला देत नाहीत. ते फक्त त्यांच्या फाईल घेतात, फाईल ओपन करतात, त्याचा फोटो त्याच्यावरती, त्याची हिस्ट्री ती वाचतात आणि तिथं ते 4 फ्रेजेस बोलतात की त्या व्यक्तीला पाहून की त्या अशा होत्या की I am sorry, please forgive me, कृपया मला माफ कर, I love you, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, आणि तिसरं होतं thank you very much. I am sorry, please forgive me, I love you आणि thank you. आता ह्या फ्रेजेस ते वापरत होते, काय अंडरस्टँडिंग होती किंवा काय असं ते म्हटल्याने झालं, तर असं म्हणतात की काही दिवसांमध्येच ते हॉस्पिटल बंद करावं लागलं, कारण तिथं एकही पेशंट राहिला नाही. सगळे पेशंट पूर्णपणे बरे झाले, पूर्णपणे ते नॉर्मल झाले आणि त्यांना डिस्चार्ज द्यावं लागलं, असं ते स्टोरी आहे.
आता हे वर्क कसं करतं किंवा ही भानगड नक्की काय आहे, कसं काय हे असं, तर साधं सोपं जे मला अंडरस्टँड झालं ते असं होतं की सायन्स असं म्हणतं की एव्हरीथिंग is energy, प्रत्येक गोष्ट ही एनर्जी आहे. कोणती गोष्ट सजीव असू निर्जीव असू, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रोटॉन, न्यूट्रॉन, इलेक्ट्रॉन्स आहेत आणि इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते डान्स करतायत. म्हणजे काय की ते आर मुव्हिंग. म्हणजे या टेबल आहे इथं ठेवलेला माझ्या किंवा इथं मागे स्क्रीन लावलेली आहे, या आपण त्याला निर्जीव म्हणतो, भिंत आहे त्याला आपण निर्जीव म्हणतो. पण जर ती निर्जीव आहे तर पुढच्या 100 वर्षांनी पण आहे अशीच राहिली पाहिजे, पण तसं होत नाही, तिच्यामध्ये सुद्धा बदल होतोय. म्हणजे जी एनर्जी किंवा असं म्हणूयात की जे चैतन्य माझ्यात आहे, तुमच्यात आहे, तेच चैतन्य या भिंतीत आहे, तेच चैतन्य या स्क्रीनमध्ये, प्रत्येक गोष्टी तेच आहे. आता बघा, एव्हरीथिंग is energy, प्रत्येक गोष्ट ऊर्जा आहे आणि प्रत्येक गोष्ट जी ऊर्जा आहे ती त्याच्यातून एक मॅग्नेटिक सिग्नल किंवा एक मॅग्नेटिक वेव्ज बाहेर सोडत आहे. आता हे दिसत नाही म्हणजे नाही आहे असं नाही. मग मी साधं सोपं म्हणेल की सूर्यावरती पृथ्वी फिरते एका मॅग्नेटिक सिग्नलमध्ये दायऱ्यामध्ये फिरते, काहीतरी चुंबकत्व पकडलेलं आहे. पृथ्वी भोवती चंद्र फिरतोय, चंद्रामध्ये भरती वटी होते, काही दिसत नाहीये पण आहे. रिमोटनी TV बंद चालू होतो, आवाज कमी जास्त होतो, किंवा फोन आपण लावतो, कुठलंही वायर कनेक्शन नाहीये तरी सुद्धा आपले टेलिफोन किंवा मोबाईल चालतात. म्हणजे जे दिसत नाही पण आहे. तर ह्या मॅग्नेटिक सिग्नल्स बाहेर पडतात. आता चैतन्य एकच आहे, तुम्ही मी, एव्हरी वन is one. म्हणजे समुद्र आहे आणि समुद्राच्या लाटा आहेत आणि लाटा उठतात आणि ते स्वतःला सेपरेट मानतायत, पण आहे तर तो समुद्रच. ही जर अंडरस्टँडिंग आपण समजून घेतली तर जो समोरचा व्यक्ती आहे आणि मी आहे याच्यामध्ये वेगळं काय, तर याच्यामध्ये त्याचे जे काही अनुभव आहेत, तो काही शिकलाय, त्याची जी काही मेमरी आहे, त्याच्यामुळं त्यांनी जे काही त्याचे परसेप्शन बनवलेत ते वेगळं आहे. एनर्जी एकच आहे, तुम्ही मी वेगळं नाही आहे. आणि याची जबाबदारी ही ज्याची त्यांनी घेतली पाहिजे किंवा त्या युनिव्हर्सनी घेतली पाहिजे, म्हणजे एक युनिव्हर्सल मी आहे असं समजा. आता यांच्यामध्ये केसमध्ये काय झालं की ते ज्यावेळी ते म्हणत होते I am sorry, ते त्याला वेगळं म्हणत नव्हते, ते असं म्हणत होतं की तुझी जी काही प्रोग्रॅमिंग झाली, तुझ्याबरोबर ज्या काही घटना झाल्यात त्याच्यामुळं तू एक वेगळा बनलायस आणि तो वेगळा बनलायस याच्यासाठी मी जबाबदार आहे. I am responsible for that, I am sorry, please forgive me. जे काही तुझं प्रोग्रॅमिंग झालं त्याच्यामुळे तुला जो काही त्रास झाला, जे काही जी एनर्जी आहे, ही जी ऊर्जा आहे त्याला त्रास झाला, प्लीज फॉरगिव्ह मी, कृपया माफ कर. I love you, फक्त प्रेमच आहे. जी काही एनर्जी आहे त्याला ते काय म्हणतात, I love you, किंवा तो युनिव्हर्सल माइंड त्याला म्हणतात I love you. हे सगळं युनिव्हर्सल माइंडला म्हणतात. आणि त्यानंतर thank you, thank you की हे रिअलायझेशन मला दिलं आहे, ही समज मला दिली आहे, ही अंडरस्टँडिंग मला दिली आहे की यस हे रिलीज होऊ शकतं. तर युनिव्हर्सल माइंड किंवा युनिव्हर्सला काय म्हणायचं हे, I am sorry, please forgive me, I love you, thank you.
आता हे आपल्यासाठी पैशासाठी कसं काम करू शकतं? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण सुद्धा पैशाबद्दल ज्या काही घटना आपल्या आयुष्यात घडल्यात त्या आपण इथं स्टोअर करून ठेवलेल्या आहेत आणि त्या बिहाफवरती आपले काही मतं झालेली आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात पैसे कमी आहेत. ही मतं आपणच घेतली, घटना काहीतरी शिकवण्यासाठी झाली होती, पण त्याचा आपण पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह ठप्पा मारून घेतला की पैसे कमवणं अवघड असतं, पैसे कमवण्यासाठी फार मोठी पोस्ट लागते किंवा ते बापदादांनीच कमवून ठेवलेले पाहिजेत किंवा पैसा वाईटाचमुळे what ever आपण जे काही स्टोअर करून ठेवलं आहे याच्यामुळे आपल्या आयुष्यात पैसा कमी आहे. पहिलं तर काही ज्या घटना झाल्या होत्या त्यातनं फक्त एक लर्निंग घ्यायची होती आणि झालेली घटना सोडून द्यायची होती, पण आपल्याकडं ब्रेन असल्यामुळे, मेमरी असल्यामुळे आपण ते स्टोअर करून ठेवलं. ठीक आहे, त्याच्यामुळे आता पैसे कमी आहेत. तर हे जे काही मी स्टोअर करून ठेवलंय पैशाबद्दल निगेटिव्ह, म्हणूनच पैसे नाही आहेत, पैशाबद्दल जे काही मी मानून ठेवलंय, बिलीफ करून ठेवलंय, तर त्याच्यासाठी I am sorry. मी ते नव्हतं घ्यायला पाहिजे, मी त्या घटनेतनं फक्त लर्निंग घेऊन पुढे जायला पाहिजे होतं, पण मी स्टोअर करून एक लेबलिंग ठेवलं की असंच असतंय. तर I am sorry, please forgive me, कृपया मला माफ कर, because याच्यामुळं मला कदाचित चांगलं शिक्षण मुलांना देता आलं नाही, मला चांगलं जीवन जगता आलं नाही, मला खूप पेन सहन करावा लागला, मला कोणाचं भाडं देता आलं नाही, मला शिव्या खाव्या लागल्या असतील, what ever, याच्यामुळे त्रास झाला, I am sorry. तुम्हीच युनिव्हर्सल माइंड आहे किंवा तुम्ही तुमचा एक छोटा असतानाचा फोटो, ज्यावेळी हे सगळ्या मान्यता नव्हत्या, तुम्ही एक न्यूट्रल होतात तेव्हाचा एक फोटो घेऊन त्याला म्हटलात तरी चालेल किंवा तुम्ही युनिव्हर्सलला म्हटलात तरी चालेल, I am sorry. सगळं काही भरपूर आहे, हवा भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, सगळं काही भरपूर आहे, पैसा पण भरपूर आहे, फक्त माझ्याकडे नाही का तर माझी बिलीफ सिस्टम, माझं जे माइंडसेट आहे ते पैशासाठी प्रॉपर नाही आहे, त्याच्यामुळं I am sorry, please forgive me. जे काही माझ्याबरोबर पैसा नसल्यामुळं घडलं, त्याचं दुःख झालं, त्रास झाला, त्याच्यासाठी मी स्वतः जबाबदार आहे. सो कृपया हे युनिव्हर्स तू देताना तर भरपूर दिलं होतं, पण मला हे नाही करता आलं, त्याबद्दल मला कृपया माफ कर. I love you. प्रेम ही अशी भावना आहे जे जे काही तुमचं, आणि याच्यामध्ये गिल्ट येऊ शकतं यार, मग एकदा तुम्हाला ही अंडरस्टँडिंग आली की यार मी कसं काय असं चुकीचं करू शकतो, हे करू शकतो, आणि मग ते निगेटिव्हिटीमध्ये तुम्ही जाऊ शकता. तर I love you हे अशी फ्रेज आहे ज्याच्यामुळं इमिजिएट, आणि ह्याच्यातनं सगळ्यात तरंग बाहेर पडणार आहेत. पहिले तुम्ही जबाबदारी घेणार आहेत, जे काही तुमच्या आयुष्यात पैसे कमी आहेत, जास्त आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याला तुम्ही स्वतः जबाबदार आहात, तुम्ही स्वतः ते अंडरस्टँडिंग करून घेतलेलं आहे आणि ते तुमचं अंडरस्टँडिंग, युनिव्हर्सल ट्रूथ वेगळं असेल. दुसरं, तुम्ही त्याच्यासाठी माफी मागताय, you R feeling की yes I made a mistake आणि I should, म्हणजे माफी मागितली पाहिजे. तिसरं, I love you. तुम्ही युनिव्हर्सला किंवा जे काही युनिव्हर्सल माइंड आहे त्याला काय म्हणता, I love you. त्या एनर्जीला तुम्ही काय म्हणता, I love you. म्हणजे तुमच्या शरीरातनं काय निघालंय, प्रेम निघालंय. मग ज्या काही तरंग त्या युनिव्हर्समध्ये आहेत त्या तुम्हाला अटॅच होतील. आणि thank you, धन्यवाद. धन्यवाद ही जगातली सगळ्यात मोठी प्रार्थना आहे, ती तुम्ही करताय. धन्यवाद. धन्यवाद कशासाठी, की हे मला अंडरस्टँडिंग दिलं की मी ह्याला जबाबदार आहे, मला हे अंडरस्टँडिंग दिलं की माझी ही चूक आहे, देवा मला हे समजावलंय. धन्यवाद, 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 thank you very much. हे जर मला कळालंच नसतं तर याच बिलीफमध्ये, याच लिमिटेड बिलीफमध्ये मी आयुष्य काढलं असतं. सो ह्या चार फेजेस अतिशय महत्त्वाच्या आहेत, ज्याच्यामुळे तुमचं आयुष्य बदलू शकतं. काय? I am sorry, please forgive me, I love you and thank you. आणि याच्या मागचं अंडरस्टँडिंग पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे जर तुम्ही अंडरस्टँडिंगसह हे बोलत गेलात तर नक्कीच तुम्हाला याचा बेनिफिट होईल. दुसरं येतं EFT. EFT म्हणजे काय? Emotional freedom technique. काही गोष्टी, पैशाचं नाव काढलं तर बरीचशी लोकं, महिला असतात ते स्वतः बाजूलाच असतात, कारण त्यांनी बघितलंय वडिलांनी सगळे व्यवहार केले, तर नवऱ्याच्याच हातात सगळे पैसे असतात, किंवा बरेचसे फिलिंग्ज येतात, काहीतरी इमोशन अटॅच असतात, निगेटिव्ह असतात, पॉझिटिव्ह असतात. तर निगेटिव्ह जर इमोशन तुमच्याकडे असतील तर तसेच पैसा म्हटलं की लई डेंजर गोष्ट किंवा असं काहीही प्रत्येकाचं मत असू शकतं. आता हे सगळी मतं प्रत्येकाची वेगळी असू शकतील, पण आपल्याला त्याच्यातनं मुक्ती मिळवायची आहे. कारण हे जे काही व्हायब्रेशन्स बाहेर चाललेत, हे मॅग्नेटिक सिग्नल या बॉडीतून चाललेत, ते आपल्याला युनिव्हर्सला ते म्हणजे निगेटिव्ह जात आहेत आणि निगेटिव्ह गोष्टी येत आहेत, तर आपल्याला ते काढून टाकायचं आहे. इमोशनल फ्रीडम टेक्निकचे जे स्टोरी अशी सांगितलं आहे, दुसऱ्या महायुद्धामध्ये खूप सारे सैन्य मारले गेले आणि खूप नरसंहार झाला आणि त्यावेळेला जी लोकं जगली ती लोकांना डोक्यामध्ये बसलं त्यांच्या इमोशनली की there are सगळं काही वॉर चालूच आहे. वॉर संपल्यानंतर पण त्यांना भीती वाटत होती, त्यांना बॉम्ब स्फोट चे आवाज येत होते, ते काही थोडंसं वाजलं तरी खाटाखाली लपून बसत होते. आणि मग कोणीतरी डॉक्टर होते, त्यांनी EFT नावाचं म्हणजे इमोशनली फ्री जर करायचं असेल तर शरीरावरती असे काही टॅपिंग पॉईंट आहेत, जर तिथं तुम्ही टॅप केलं तर तुमचे जे काही इमोशन्स आहेत ते घटना लक्षात राहू शकते, पण तुम्ही त्याच्याबरोबर जे अटॅच करून ठेवलेले निगेटिव्ह भीतीचे, चिंतेचे जे काही इमोशन आहेत ते फ्री होऊ शकतात. आणि मग त्यांनी त्यांच्यावरती प्रयोग केला आणि काही दिवसानंतर ते सुद्धा नॉर्मल झाले. तर EFT emotional freedom technique scientifically याचे पुरावे तुम्हाला यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओज स्पेसिफिक बनवलेत, त्याच्यावरती मिळू शकतील. ते हे जे काय आहे त्याचे टॅपिंग पॉईंट आणि तुम्हाला काय करायचं पैशासाठी हे मी सांगणार आहे. तर टॅपिंग पॉईंटमध्ये सगळ्यात पहिला जो पॉईंट येतो हो तुमचा हा पार्ट येतो. इथं तुम्हाला काय बोलायचं आहे तर इथं हे रिलीज करताना पैशाबद्दल आपण करतोय तर काय बोलायचं की हे पैसे नसल्यामुळे किंवा मी ह्याची काय मान्यता करून ठेवली, पैसे कमीच असतात किंवा काबाड कष्ट केल्याशिवाय पैसे मिळत नाही, पैसा कमवणं इझी नाही आहे, व्हॉटेव्हर, याच्यामुळे मला खूप त्रास झाला. मी हे निगेटिव्ह सगळं केल्यामुळं मला फी भरता नाही आली, मला चांगलं शिक्षण नाही घेता आलं, मी आईवडिलांचा दवाखाना नाही करू शकलो, माझ्या पोरांना मी चांगलं जीवन नाही देऊ शकलो, बायकोला नाही देऊ शकलो, व्हॉटेव्हर जे काय आहे तुमच्या आयुष्यात घडलंय ते हे सगळं इथं बोलायचं आहे. आणि हे बोलत असताना काय म्हणायचं आहे की हे सगळं जरी मी केलेलं असलं तरी पण मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारतो, मी स्वतःवरती प्रेम करतो. हे सगळं जरी मी केलेलं असलं, माझ्याबरोबर झालेलं असलं, काही जरी झालेलं असलं तरी सुद्धा मी स्वतःला पूर्णपणे स्वीकारतो, मी स्वतःवरती, मी माझ्यावरती प्रेम करतो.
आता हे 3 वेळा हे सगळं सांगायचं आहे इथं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ho'oponopono आणि EFTला एकत्र करायचं आहे. इथं सांगताना काय म्हणायचं आहे, I am sorry. हे टॅप करताना हे 5-7 वेळा टॅप करायचं, I am sorry. कशाबद्दल, की बाबा मी पैशाबद्दल निगेटिव्ह मान्यता बाळगून राहिलो आणि मग ते मला खरं तर त्या घटनातनं फक्त लर्निंग घ्यायचं होतं, पण मी ते स्टोअर करून ठेवलं, त्याच्यामुळं माझी बिलीफ तशी झाली. त्यानंतर प्लीज फॉरगिव्ह मी, कृपया मला माफ कर, याच्यामुळे मला खूप त्रास झाला किंवा युनिव्हर्सला खूप त्रास झाला, एनर्जीला खूप त्रास झाला, की मग त्याला जे काही तुमचे पैसे फी भरायला नव्हते पैसे वाटेवर जे काही तुम्ही निगेटिव्ह भोगलं पैसे कमी असल्यामुळे, ते तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर I love you, हे युनिव्हर्स तू एवढं सगळं भरपूर बनवलं आहेस, तुझे एवढं सगळं माझ्यावरती प्रेम आहे किंवा माझं तुझ्यावरती प्रेम आहे, आपण प्रेमच आहोत, हे तुम्हाला I love you म्हणायचं आहे. तुम्ही युनिव्हर्सला म्हणलात तरी तीच एनर्जी तुमच्यामध्ये, तो तेच आहे आणि तुम्ही तेच आहे, हे अंडरस्टँडिंग येते, I love you. आणि त्याच्यानंतर काय, thank you, की ही अंडरस्टँडिंग मला दिलीस की खरंच मी याला जबाबदार आहे, माझं प्रोग्रामिंग याला जबाबदार आहे आणि याच्यामुळं मला हे अंडरस्टँडिंग दिली, हे रिलीज करण्याचा मोका मला दिलेला आहे. तर तुम्ही हे सांगायचं आहे. पहिला पॉईंट इथे, नंतर I love you, sorry I am sorry, please forgive me, I love you, thank you, I am sorry, please forgive me, I love you इथे आणि thank you. असं तुम्हाला 2 ते 3 वेळा करायचं आहे. त्याच्यानंतर एक डीप श्वास घ्यायचा आहे आणि पाणी प्यायचं आहे. तुम्हाला हे दिवसातून 2-3 वेळा जमलं तर करा, तुम्हाला प्रचंड बेस्ट रिझल्ट येऊ शकतात. पहिलं तर इमोशनल जे काही तुमचं आहे ते पण फ्री होणार. दुसरे ह्या जे फेजेस तुम्ही बोलणार आहात त्याच्यामुळं तुमचं अंडरस्टँडिंग पण मोठ्या प्रमाणावर वाढणार. आता हे कोणते कोणते पॉईंट आहेत ते तर कळालं. पहिला इथं 3दा सांगायचं आहे, त्याच्यानंतर 1 इथं 2 भुवयांच्या मध्ये, त्याच्यानंतर इथं डोळे इथे, त्याच्यानंतर डोळ्यांच्या खाली, त्याच्यानंतर नाक आणि पहिल्या ओठाच्या मध्ये, त्याच्यानंतर हनुवटी इथं, त्याच्यानंतर पॉईंट येतो तुमचं जे काही बोन आहे इथे, आणि त्याच्यानंतर बगलेच्या खाली, आणि त्याच्यानंतर इथं डोक्यावरती. हे 7-8 पॉईंट तुम्हाला कव्हर करायचे आहेत. आता यांनी खूप काही होणार, नक्की होणार. आता हे सगळं होत असताना काय होणार, तुमचे मॅग्नेटिक सिग्नल दुरुस्त होतील आणि युनिव्हर्स तुम्हाला संधी पाठवायला सुरुवात करेल. याच्यामध्ये फक्त एवढंच करून रिझल्ट येतात का नाही, संधी ओळखायला लागतील, संधीचं रूपांतर, अपॉर्च्युनिटीचं रूपांतर इन कॅश करून घेता आलं पाहिजे. म्हणजे आता याच्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एवढंच करून नुसतं law of attraction इमॅजिनेशननी होतं का, तर नाही होत. याच्याबरोबर काय करायचं, तुम्हाला जे काही काम करताय ते इमाने इतबारे करायचं आहे. म्हणजे तुमच्या बॉसनी, तुम्ही जर कामाला जाताय तर बऱ्याचशा लोकांचं काम करण्याची पद्धत काय असेल, दिवस भरायचा आहे. नो, असं जर करत असाल आणि EFT वापरा, नाहीतर काय पण वापरा, त्यांनी काय होणार नाही. काम करताना 100% द्यायचं आहे. बरेचसे लोक 8 तासाचं कामाला जातात पण 4 तास पण नीट काम करत नाहीत, तर ही चूक करायची नाही. 100% द्यायचं आहे. जेवढं जे काय करतात, जेवढं बेस्ट करता येईल तेवढं करा.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, काम तर करायचं आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला ग्रॅटिट्यूड, इमॅजिनेशन आणि ॲटोसजेशन ह्या तीन गोष्टी करायच्यात. आता याच्यावरती मी वेगळे व्हिडिओ बनवेल, इमॅजिनेशनवरती वेगळा बनवेल, ॲटोसजेशनवरती वेगळा बनेल, ग्रॅटिट्यूडवरती आभार मानायचे त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनेल पैशासाठीचे स्पेशली. तर ते नक्की चॅनल सबस्क्राईब केलं तर ते होईलच. आता काय होणार, हे सगळं करत असताना निसर्ग काय करणार, तुमची जी काही क्लिअरिटी एकदा आली की तुम्हाला अपॉर्च्युनिटी म्हणजे काय होणार की तुम्हाला कोणीतरी शेअर मार्केटबद्दल सांगेल, तुम्हाला कोणीतरी रिअल इस्टेटमधली अपॉर्च्युनिटी देईल, तुम्हाला कोणी बिझनेसमधली अपॉर्च्युनिटी देईल, तू कुठंतरी तुम्हाला हे ट्यून व्हायला लागलात की ते समोर यायला सुरुवात होईल. अर्थातच क्रॉस व्हेरिफिकेशन खूप महत्त्वाचं आहे. तुमचे किती चांगले सिग्नल गेले, काय झालं, 3%, 5%, 10%च्या नादी लागायचं नाही. असं म्हणायचं नाही की ही माझी संधी आली आहे. तुम्हाला जेन्युअन, कायदेशीर आणि फायदेशीर गोष्टी माहिती करून घ्यायच्यात आणि मग उतरायचं आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही नक्की करा. मला खात्री आहे की हे करत असताना तुम्ही इमानीद्वारे काम कराल. इमॅजिनेशन, जे तुम्हाला हवं आहे त्याची कल्पना करणं खूप महत्त्वाचं आहे. ॲटोसजेशन म्हणजे तुम्ही स्वतःशी काय बोलतायत, it does matter. आणि ग्रॅटिट्यूड, जे काय आहे त्याच्यासाठी जर तुम्ही धन्यवाद व्यक्त केले तर तुमचे जे काही व्हायब्रेशन तो बेस्टपणे जातात. अपॉर्च्युनिटी म्हणजे काय, तर ते पण मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की मी आता म्हणतो की बाबा art of spotting multibagger नावाचं मी कोर्स घेतो, याच्यामध्ये नुकसान नाही होणार, फायदा पण प्रचंड होऊ शकतो, यथावकाश तुम्ही श्रीमंत होऊ शकता. अशा संधी तुमच्यासमोर येतील. आता माझाच कोर्स येईल, अजून काय होईल मला माहीत नाही. किंवा म्युच्युअल फंडबद्दल तुम्हाला कोणीतरी सांगेल तर म्युच्युअल फंडबद्दल माहिती करून घ्याल, अजून कशाबद्दल. तुम्ही जेव्हा ट्यून व्हाल या निसर्गाशी तेव्हा तुम्हाला कुठनंही अपॉर्च्युनिटी येईल आणि मग तुम्हाला ती ग्रॅब करायची आहे. तर मित्रांनो, किती लोक हे ho'oponopono करणार आहेत की EFT जे काही मी तुम्हाला सिस्टम आत्ता सांगितली ती फॉलो करणार आहेत, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जेव्हा केव्हा वाटेल की यस, हे फार जेन्युअन पद्धतीने प्रयत्न करतायत समाजामध्ये आर्थिक उन्नती किंवा लोकांना आर्थिक स्टेबिलिटी मिळवून देण्याचा, त्यावेळी नक्कीच तुम्हाला आमचे नंबर पण अवेलेबल आहेत, त्याच्यावरती येऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर मित्राला, नातेवाईकाला नक्की शेअर करा. थांबा, शेअर नाही केला तरी चालेल, पण तुम्ही हे स्वतः इम्प्लिमेंट करा, तेच माझं रिवॉर्ड असेल. तुम्ही स्वतः इम्प्लिमेंट करा प्लीज. कारण काय बघा, मी शेअर मार्केट पण करतो, मी म्युच्युअल फंड पण करतो, मी रिअल इस्टेट पण करतो, मला सगळीकडनं चांगलं मिळतं आहे, माझे बिझनेसेस पण आहेत. पण मला हा विचार येतोय का माहीत नाही की निसर्गाने मला निवडलंय तुमच्यापर्यंत हे पोहोचवण्यासाठी. तर तुम्ही जे काही ॲक्शन सांगितली त्याच्यावरती कृती नक्की करा. जे काही ho'oponopono, EFT तुम्हाला सांगितले किंवा इमानीद्वारे काम करायला, तर नक्की हे करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.